नमस्कार मित्रांनो, मी आहे शुभम. मी आज तुम्हाला विपश्यना याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. पश्यना याचा अर्थ होतो डोळ्याने पाहणे. आपण बाहेरच्या दुनियेमध्ये डोळ्याने जे काही पाहतो, अनुभवतो त्याला म्हणतात पश्यना. विपश्यना म्हणजे आपण स्वतःच्या आतमध्ये, स्वतःच्या शरीरामध्ये, स्वतःच्या मेंदूमध्ये, स्वतःच्या चित्तामध्ये, स्वतःच्या मनामध्ये ज्या काही घटना घडतात त्या तटस्थपणे पाहणे म्हणजेच विपश्यना. विपश्यना ही एक केवळ ध्यानाचीच पद्धत नाही आहे, ती एक जीवन जगण्याची कला देखील आहे. विपश्यनेमध्ये तुम्ही अंतर्मुखी होऊन स्वतःमध्ये काय काय दोष आहेत ते पाहतात. तसेच ही एक मन शुद्ध करण्याची प्रक्रिया देखील आहे. आपण अंतर्मुखी होऊन जेव्हा काही गोष्टी पाहतो पाहतो, त्या पाहता पाहता आपण चित्त निर्मळ देखील करतो. आपण आपलं मन, आपलं शरीर निर्मळ करण्याचं काम करत असतो आणि त्याद्वारे आपण दुःखमुक्त देखील होत असतो. या साधनेद्वारे आपण आपलं मन शांत होतो, आपला आचार विचार बदलतात, आपल्या बऱ्याचशा मेंदूच्या सवयी असतात, बऱ्याचशा वाईट गोष्टी करण्याच्या सवयी असतात, त्या बदलून जातात. या विद्येमुळे, या ध्यान पद्धतीमुळे आपल्या जीवनात बराचसा प्रभाव पडतो. बऱ्याच वेळा आपण दुःखी असतो, आपल्यात अहंकार, द्वेष, मत्सर, लालसा, लोभ, दुःख या गोष्टी येत असतात. जेव्हा आपण दुःखी होतो तेव्हा आपण आपल्या आसपासचा पूर्ण परिसर देखील दुःखी करून टाकतो. जेव्हा आपण सुखी होतो, आनंदी असतो, तेव्हा आपला अवतीभोवतीचा परिसर देखील सुखी असतो. ते तुम्ही अनुभवलेच असेल. जेव्हा तुम्ही एखाद्या दुःखी व्यक्तीच्या जवळ जाता तेव्हा तुम्हाला देखील दुःख अनुभवायला भेटते. जेव्हा तुम्ही सुखी व्यक्तीजवळ जाता, आनंदी व्यक्तीजवळ जाता, तेव्हा तुम्ही देखील आनंद अनुभवता. त्यामुळे जे काही भारतामध्ये जुने ऋषीमुनी होते त्यांनी सांगितलं होतं की स्वतःच्या आतमध्ये चित्त निर्मळ करा, स्वतःच्या आत्मशोध घ्या, स्वतःचा आत्मा पहा. तेच आत्मा पहा म्हणजे स्वतःचा आत्मा शोध घ्या, स्वतःच्या आतमध्ये शोधा. आणि हे स्वतःच्या आतमध्ये शोधण्याचं काम या विपश्यने साधनेद्वारे शक्य होते. त्यामुळे विपश्यना साधना एक आत्मप्राप्तीसाठी, बोधिप्राप्तीसाठी खूप महत्त्वाची साधना आहे. ही साधना शुद्ध स्वरूपात करणं खूप महत्त्वाची आहे. ही साधना आपल्याला अंतर्मनाशी आणि बाह्य मनाशी दोघांना जोडण्याचं काम करते. आपलं बाह्य मन चांगल्या चांगल्या गोष्टी खूप जाणत असतं की सदाचाराचं जीवन जगायचं, कुणाबद्दल वाईट विचार करायचा नाही, द्वेष करायचा नाही, राग करायचा नाही, अहंकार करायचा नाही, द्वेष करायचा नाही, मोह करायचा नाही. हे बाहेरचं मन चांगल्या प्रकारे जाणतं, परंतु आपलं अंतर्मनाला ह्या गोष्टी समजत नाही. अंतर्मन जसं दुःख झालं तसं आपलं रिॲक्ट करतो, सुख झालं तसं आपण रिॲक्ट करतो. तर हे रिॲक्शनामुळेच बऱ्याचशा गोष्टी अशा असतात ज्या जगामध्ये भांडणं होय, हे होय, हे घडत असतात. ह्या बऱ्याचशा गोष्टी ह्या अंतर्मनाच्या रिॲक्शनमुळे घडत असतात. तर त्या अंतर्मनाला ताब्यात आणण्यासाठी, त्या अंतर्मनावर कंट्रोल मिळवण्यासाठी विपश्यना खूप महत्त्वाची आहे. तर विपश्यना करण्यासाठी काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात करणं.
पहिली गोष्ट म्हणजे शील पाळणं. विपश्यना करताना मन शांत करण्यासाठी वर्तवणूक देखील आपली शुद्ध पाहिजे. विपश्यनेमध्ये आपण मन शुद्ध करत असतो. मन शुद्ध करत असताना आपण जर आपलं आचरणच शुद्ध नसेल तर मन शुद्ध होणारच नाही. म्हणून मन शुद्ध करण्याआधी आपण आपलं आचरण शुद्ध ठेवलं पाहिजे. म्हणून ही साधना करत असताना आपलं आचरण देखील शुद्ध ठेवावं लागतं. म्हणूनच ही साधना करत असताना आपण काही गोष्टी पाळायच्या असतात. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट, चोरी करायची नसते, खोटे बोलायचे नसते, हिंसाचार करायचे नसतो, ब्रह्मचर्य पालन करायचं असतं, अंमली पदार्थाचं सेवन करायचं नसतं. या गोष्टी पाळायच्या असतात. म्हणजेच शील पाळायचं असतं. याला शील सदाचार म्हटले आहे. शील म्हणजेच सदाचार, एक आचरण, आचरणाची शुद्धता. शुद्ध आचरण केलं तरच तुम्ही ही विद्या चांगल्या प्रकारे आत्मसात करू शकता आणि तुम्ही अंतर्मनात खोलपर्यंत जाऊ शकता. मनावर नियंत्रण मिळवण्यासाठी तुम्हाला पहिलं ही विद्या शिकण्याआधी आनापान करावं लागतं. आता हे आनापान म्हणजे काय? तर आनापान म्हणजे तुम्हाला श्वासोश्वास जसा येत आहे तसा जाणणे. त्याच्याद्वारे तुम्ही मनाला एकाग्र करू शकता. मनाला एकाग्र करण्यासाठी आनापान करणे खूप महत्त्वाचे आहे. आनापान म्हणजे श्वास जसा आला तसा पाहिला, जसा गेला तसा पाहिला, जसा येतोय तसा पाहणे, जसा जातोय तसा पाहणे. फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करणे. श्वास येतोय जातोय, येतोय जातोय, एवढं पाहणे म्हणजेच आनापान करणे. हे करताना काय होतं, हे करत असताना श्वासाकडे लक्ष देत असताना तुमच्या मनामध्ये खूप सारे विचार येत असतात. मागे यांनी मला असं केलं, पुढे मी याला असं करेल, भविष्यामध्ये माझ्यासोबत असं होईल, भूतकाळात माझ्यासोबत असं झालं, मागचे पुढचे खूप सारे विचार येत असतात. तर ते विचार दूर करण्यासाठी आनापान करणं खूप महत्त्वाचे आहे. आनापान केल्यानंतर मन एकाग्र होऊन जाते. मन एकाग्र झाल्यानंतरच विपश्यनेत तुम्ही जाऊ शकता. बिना मन एकाग्र करता तुम्ही विपश्यना करू शकत नाही. त्यासाठी मन एकाग्र करण्यासाठी आनापान करणे खूप महत्त्वाचे आहे. आनापान म्हणजे श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करून श्वास येतोय जातोय, येतोय जातोय, जसा येत आहे तसा जात आहे, ते पाहत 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 मन एकाग्र करणे, श्वासोश्वासावर एकत्र आणणे मन म्हणजेच आनापान करणे. आनापान झाल्यानंतर तुमचं मन एकाग्र होतं आणि या आनापानाचा सराव केल्यानंतर मन एकाग्र झालं की त्याच्यानंतर तुम्ही विपश्यना विद्या चांगल्या प्रकारे करू शकता. बिना मन एकाग्र करता तुम्ही विपश्यना व्यवस्थितरित्या नाही करू शकत. विपश्यना व्यवस्थित करण्यासाठी तुमचं मन अगदी एकाग्र आणि सूक्ष्म असलं पाहिजे. सूक्ष्म मनातूनच तुम्ही विपश्यना साधना चांगल्या प्रकारे करू शकता. त्यानंतर तिसरा विपश्यनाचा पार्ट आहे प्रज्ञा.
म्हणजेच याद्वारे काय होतं, जेव्हा तुम्ही आनापान करता, आनापान करून चित्त एकाग्र होतं. श्वासावर लक्ष केंद्रित केल्यानंतर खूप सारे विचार मनात येत असतात. हळूहळू हळूहळू ते विचार दूर जात असतात. ते दूर केल्यानंतर मन एकाग्र होतं. मन एकाग्र केल्यानंतर तुम्ही अंतर्मनात विपश्यना करता. विपश्यना करत असताना शरीरामध्ये जे काही घडत असतं, जे काही वेदना होत असतात, जे काही संवेदना होत असतात, जे काही शरीरामध्ये घडत असतं ते तुम्ही तटस्थपणे पाहतात, तटस्थपणे निरीक्षण करतात. सर्व काही बदलत आहे, जे काही घडत आहे ते फक्त पाहतात तटस्थपणे. आता तटस्थ म्हणजे काय? तुम्हाला नदीचा तट माहिती असेल. नदीच्या तटावर जेव्हा आपण उभं राहतो तेव्हा नदी वाहत असते, पाणी वाहत असतं नदीचं. फक्त आपण त्या तटावर उभं राहून वाहतं पाणी बघत असतो, त्याच्यावर आपण काही प्रतिक्रिया करतो का? नाही करत. तटस्थचा अर्थ हाच आहे, आपण फक्त उभं राहणं, जे काही वाहत आहे ते फक्त बघत राहणं म्हणजेच तटस्थ असणं. तर तटस्थाचा अर्थ आपल्या शरीरामध्ये जे काही वाहत आहे, जे काही घडत आहे ते फक्त पाहणे, त्याच्यावर काहीच रिॲक्शन करायचं नाही. हे पाहता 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 आपण आपल्यातले जे काही राग, द्वेष, आसक्ती आहे ते हळूहळू हळूहळू नष्ट व्हायला लागतं. आणि ही नष्ट होता होता होताच आपल्यात प्रज्ञा जागृत होते. हे प्रज्ञा म्हणजे ज्ञान. हे ज्ञान जागृत होतं, त्याच्यातूनच आपण हळूहळू हळूहळू जसजसं या साधनेत आपण खोलात जात जाऊ तसतसं इथून आपण दुःखमुक्त होत जाऊ. तसं तसं आपल्या मनातलं दुःख हळूहळू हळू कमी होत राहते. आता विपश्यना कशी काम करते? आपले मन सहसा दोनच गोष्टी करतं. पहिलं म्हणजे ज्या गोष्टी आवडतात त्या आणखी पाहिजे, आणखी पाहिजे असं करतं, लालसा करतं. आणि ज्या गोष्टी नको आहे, ज्या गोष्टी आवडत नाही त्याचा तिरस्कार करतं, त्याचा द्वेष करतं. या दोन गोष्टीवर मेन आपलं मन प्रतिक्रिया करत असतं. आवडणाऱ्या गोष्टी आणखी पाहिजे, न आवडणाऱ्या गोष्टीचा द्वेष करतं. जेव्हा या दोन्ही गोष्टी पूर्ण होत नाही तेव्हा आपल्याला दुःख होते. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला आवडती आहे आणि ती मिळाली नाही तर आपल्याला दुःख होतं. एखादी गोष्ट आपल्याला आवडत नाही आणि तीच आपल्यासोबत घडत आहे तर आपल्याला दुःख होतं. आता विपश्यना आपल्याला शरीरावर होणाऱ्या ज्या काही संवेदना आहे त्याच्या माध्यमातून हे शिकवते की कोणतीही वेदना, कोणतेही सुख, कोणतेही दुःख हे कायम नसते. जेव्हा आपण अंतर्मनात विपश्यना करतो, विपश्यना करता करता आपण तटस्थपणे पाहतो, समता भावाने पाहतो. हे तटस्थपणे पाहत असताना आपल्याला आपण प्रतिक्रिया देत नाही, आपण प्रतिक्रिया देत नाही, प्रतिक्रिया देणं थांबवतो. तेव्हा मनाचा जुना स्वभाव असतो की प्रतिक्रिया देण्याचा, काही झालं का प्रतिक्रिया द्यायची, काही झालं का प्रतिक्रिया द्यायची, सुख झालं प्रतिक्रिया द्यायची, दुःख झालं प्रतिक्रिया द्यायची. तर हा स्वभाव आपला हळूहळू हळू बदलू लागतो. हे अभ्यासाद्वारे होतं, एकदाच नाही होत. आपलं मन हे सुखात लगेच प्रतिक्रिया देतं, दुःखात देखील लगेच प्रतिक्रिया देतं. तर त्याची जी काही प्रतिक्रिया देण्याची सवय आहे सुखात दुःखात, ती आपण विपश्यनेद्वारे बदलू शकतो. म्हणजे आपण मनाची सवय बदलण्याचा प्रयत्न करतोय.
आणि या साधनेद्वारे आपण तेच साध्य करतो. ते एकाएकी होत नाही, ते अभ्यासाद्वारे होतं. म्हणून आजच्या जीवनात Vipassana खूप महत्त्वाची आहे. आजचं जीवन हे खूप तणावमुक्त झालेलं आहे. त्या तणावामध्ये आपण खूप लवकर चिडचिड करतो, खूप प्रतिक्रिया करतो. थोडंसं सुख आलं का प्रतिक्रिया करतो, थोडंसं दुःख आलं का प्रतिक्रिया करतो. त्यामुळे आजच्या जीवनात Vipassana खूप महत्त्वाची आहे. थोडक्यात विपश्यनेबद्दल मी आज जी तुम्हाला माहिती दिली ती तुम्हाला थोडीफार का असेना समजली असेल अशी मी आशा करतो. धन्यवाद.